तर आपलं चॅनल आहे की नाही मॉनिटाईज होण्यासाठी आहे की नाही आपला 1000 सबस्क्रायबर यूट्यूबवरती पूर्ण झाल्यात. लय वेळ लागला, म्हणजे वाटले की 2 तास होईल पण 3-4 तास झाले. आपला आजचा शूट घेतला आहे होंडा शोरूमधला, जे की सांगली रोडलाच आहे. तर मित्रांनो कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो आजचा दिवस आपल्यासाठी लय खास आहे, कारण काय झाला माहिती आहे, म्हणजे कालच झालाय ते मी आज सांगले आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपले यूट्यूबवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, म्हणजे आपलं एक तर आपलं चॅनल आहे की नाही मॉनिटाईज होण्यासाठी आहे की नाही आपला 1000 सबस्क्रायबर यूट्यूबवरती पूर्ण झाल्यात, म्हणून मी आज लय म्हणजे लय खुश आहे. तर विषय काय झाला माहिती आहे काय, केक बिक कट करायचा विषय आता, कारण 1000 सबस्क्रायबर होणं म्हणजे काय यूट्यूबवरती लहान गोष्ट नाही, लय मोठी गोष्ट आहे. कारण ह्याच्यापर्यंत येण्यासाठी लय काय काय केले मी, 70 दिवस डेली ब्लॉग केल्यात. आणि विषय काय झाला, आपल्याला केक कट करायचा होता, पण मी काय कट करणार नाही, बघा केलो तर करणार नाही तर नाही, पोरं असली तर करणार, कारण आज कोण नाही आहे. तर आपल्याला सकाळ सकाळी की नाही एक 10:30 वाजता, आता वाजल्यात 10, 10:30 वाजता आपल्याला एक शूट आहे सांगलीला, जे की फोर व्हीलरचं, म्हणजे एकाने फोर व्हीलर घेतल्या त्याचं शूट करायचं आपल्याला, तर तिकडे चाललोय. तर भावानो व्हिडिओ शेवटून बघा, व्हिडिओ लय भारी होणार आहे. चला तर विषय काय झाला माहिती का, इथनं डायरेक्ट आता आम्ही सांगलीला चाललोय, शुभम दाला घ्यायला. मग आता सांगलीत आपल्याला कार शूट आहे, मी तुम्हाला मागे सांगितलेलो, तर आता तिकडे चाललोय. तर चला. तर विषय काय माहिती काय, आपला आजचा शूट घेतला आहे होंडा शोरूमधला, जे की सांगली रोडलाच आहे. तर आता कार डिलिव्हरीचा पहिला शूट घेऊया, काय काय विषय बघूया. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आता आपल्याला ह्याचं शूट आहे, पहिल्यांदा ह्याचं शूट घ्यायचं आहे आणि नंतर मग कार डिलिव्हरी शूट आहे. पहिला सही तेन करताना शूट घेऊया. तर झालाय आता इथलं शूट सगळं, इथलं डायरेक्ट घरला चाललोय. लय वेळ लागला, म्हणजे वाटले की 2 तास होईल पण 3-4 तास झाले, इथंच आहे. तर आता इथनं डायरेक्ट घरला चाललोय, तर चला. मगाशी आलोय, तुम्हाला माहितच आहे मी सांगलीवरनं, आणि डायरेक्ट आल्या आल्या एडिटिंग केलो आणि जरा असं झोपलो, कारण लय असं उन्हात फिरून फिरून लय असं वैताग आलता. मग आता उठल्या, आता 6-5 वाजल्यात, 6ला आपल्याला एकाला भेटायला जायचं आहे, म्हणजे व्हिडिओचं बघायला जायचं, काय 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 विषय आहे ते, म्हणजे कसं व्हिडिओ करतात त्यांनी बघायला जायचं, म्हणजे सिनेमॅटिक म्हणजे एक ऑर्डर आहे त्यांना बुक करायचं त्यावेळेस. तर आता तिकडं जायचं आहे, त्याच्या आधी आता दूध प्यायचं आहे, ते आपलं प्रोटीन तुम्हाला माहीत आहे. आता बघूया कधी मम्मी झाले का ते, जरासंच कर, लई नको, संध्याकाळी जरासंच देत जा. विषय काय 2 टाईम घ्यायला लागते ते, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी गोळ्या घेतल्या गत. मग आता तेच आता करायचं आहे. ओट्स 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 सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, ओट्स खातोच मी 5-6ला. जर जिमला गेलो नाही तर खात नाही सोडा, कारण ते मग काय मला खाऊच वाटत नाही. जर जिमला गेलो तरच फक्त खातोय डाएटसाठी, कारण हे चॅलेंज घेतलं आपण 90 दिवसाचं, असा विषय झाला आहे, कारण ते आपल्याला पूर्णच करायचं आहे 90 दिवसात. ॲप्स करणार म्हणजे करणार, एवढं चॅलेंज घेतले. तर आता ते पहिला खाऊया आणि मग परत मिरजेला जायचं आहे. तर चला.
तर झालं, आता खाल्लोय सगळं. मग आता चाललोय डायरेक्ट अमोल त्यांच्या इकडे, कारण लई दिवस झाले गेलो नाही तिकडे मी, कारण तो कोल्हापूरला गेलता. मग आता तिकडे चाललोय. तिकडनं मग एका मित्र आहे यशोधन म्हणून, तुम्हाला माहिती असणार, व्हिडिओमध्ये असते कायम. मग त्याला घेऊन मी तिकडे जाणार आहे. तर इथं नाही यशोधनला घेऊन डायरेक्ट मिरजीमध्ये चाललोय, कारण मिरजीमध्ये काम आहे. तुम्हाला मगाशी मी म्हटलेलो एक लय अर्जंट काम आहे. आता तिने गेल्याच फोन उचलला, तिने हाय का बघणार, नाही तर मग हाय तर रिटर्न परत घराला येणार. तर चला. तर इथं भेटल्या झाला गुड्डू.
मध्ये मग तुला ते माहित माहित नाही व्हॉइस मेल.
कोण? नाही, बघू बरं, दाखव जरा व्हॉइस मेल कसला असते.
फोन कर की, फोन कर.
म्हणजे व्लॉगसाठी गेले, काय कोणाला दाखवाय नाही बाबा. तर विषय काय झाला माहिती आहे का, इकडे यायचं कारण म्हणजे व्हिडिओ बघायचं होतं मला कसं काय काय केलाय, कारण असा व्हिडिओ शिकणार आहे मी. ते गुड्ड्या करतोय, मग तेच बघायचं आहे. हसला बा. तर हेच बघायचं काय काय कसं केलाय.
हॅलो.
तर विषय काय झाला माहिती आहे काय, आत्ता जेवायला घरला आलोय, कारण काय झालं, शूट होतं, शूटला गेलो एका ठिकाणी आणि लय लेट झाला. आता जेवायला मला किती वाजल्यात बघा, बरोबर 10:30 वाजल्यात आणि जेवण पण जाणार नाही आता, असं विषय झाला आहे. फक्त विषय झाला जसा अंड्याचं कालवण आहे म्हणून जेवण जाणार आहे आता मला. तर हे आहे भाकरी आणि अंड्याचं कालवण आहे म्हणून मी जेवलो नाही, तर मी जेवलो नसतो, कारण आता मला विषय काय झाला आहे, भूकच नाही आहे. कारण लय लेट झालं, लेट जर मी लेट जर आलो का नाही तर मला काही जेवणच जात नाही, असा विषय आहे. तर बघूया आता, जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो तो. तर मित्रांनो, आत्ता जेवण झाले, बरोबर 10 मिनिटात जेवलो, कारण काय झालं, मला लय झोप आले आणि मला लय कंटाळा आला आज, कारण इकडे तिकडे फिरून शूटमुळं. आणि मला एडिटिंग पण माहीत आणि मला आहे की नाही एडिटिंग पण आहे एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ मी सकाळीच एडिटिंग केला, दुपारी काय विषय नाही. आणि एक आहे पण ते आता सकाळी उठल्यावर करणार, आता नको, आता जरा झोपतो, आराम करतो. कामाला हे कारण नसते पण तरी पण आराम करतो जरा. तर भावाने व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानं सबस्क्राईब तेवढं करा. चला, आणि आजचा व्हिडिओ जरासा लहान झाला आहे, समजून घ्या. उद्यापासून व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू मोठे येणार. चला.